नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, खरीप हंगाम दोन हजार चोवीसला एक जे निविष्ट अनुदान म्हणून शेतकऱ्यांना बी बियाणं असेल, पेरणीसाठी असेल, खतांसाठी असेल, एक प्रकारचं अनुदान हेक्टरी दहा हजार रुपये देण्याचं शासनाने एक जी आर काढून सांगितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे बघा, जे काय अतिवृष्टी अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा जमा होत आहे तो झाला टप्पा एक, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जे काय रब्बीचं तुम्हाला अजून अनुदान आहे ते आता जमा होणार आहे. आता याच्यामध्ये पाहिलं तर बऱ्याच शेतकऱ्यांना दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासूनच मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना असा प्रश्न पडतो की यांना मेसेज आला, मला मेसेज आला नाही. त्यांनी थोडी वाट पाहायची आहे, कारण आता ही प्रक्रिया चालू झालेली आहे. लवकरच येत्या दोन ते चार दिवसामध्ये, आठ दिवस पकडून चला, या आठ दिवसाच्या आतमध्ये पूर्ण संपूर्ण शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये, आता बँक खातं कुठलं येणार आहे तुम्ही म्हणाल की आम्ही देताना तर समजा उदाहरण म्हणून पाहायचं झालं तर तुमचं बँक सीडिंग जर पोस्ट पेमेंट बँकेला असेल आणि तुम्ही जर बँक ऑफ इंडियाचं खातं दिलेलं असेल तर तुम्हाला बँक ऑफ इंडियाच्या खात्यामध्ये पैसे पडणार नाहीत. जे तुमचं डीबीटी क्लिअर आहे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्याशी जे जे खातं तुमचं आधार सीडिंग आहे त्याच खात्यावरती ते तुमचे पैसे पडणार आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या खात्याला आधार सीडिंग आहे की नाही हे सुद्धा चेक करायचं आहे. त्याचा सुद्धा व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांना कसं होतं की कधी कधी बँकेला टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला मेसेज येत नाही, तर अशा शेतकऱ्यांना आपल्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करायची आहे आणि आपल्याला पैसे जमा झाले की नाही याची चौकशी करायची आहे. आता याच्यामध्ये बघा, ज्या शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदान आतापर्यंत जमा झालेले आहे त्या शेतकऱ्यांना ताबडतोब हे पैसे पडणार आहेत. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे फार्मर I D असतील किंवा पंचनामा आणि जे काही तुमचं आधार कार्ड आहे याच्यामुळे जर नावामध्ये तफावत असेल त्याच्यामुळे सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले नाहीत. आता याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचा आधार आधार सीडिंग आहे, त्यानंतर फार्मर I D सुद्धा अप्रुव्हल आहे, परंतु तरीही त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले नाहीत. अशा शेतकऱ्यांनी तलाठी कार्यालयाशी संपर्क करून नेमका आपल्या यादीमध्ये जे काय नाव आहे आणि ते पैसे कशामुळे पडले नाही याची खात्री करायची आहे. त्याच्यामुळे बघा, आपण स्क्रीनवर हा मेसेज दाखवलेला आहे. अशा प्रकारे जे काय तुम्हाला रब्बीचं अनुदान आहे त्याचा आपण स्क्रीनवर दाखवलेला आहे. अशा प्रकारे हा मेसेज असणार आहे. त्याच्यामुळे हेक्टरी म्हणजे अडीच एकराला दहा हजार रुपये प्रमाणे हे पैसे पडणार आहेत. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अजूनही पैसे पडले नसतील त्या शेतकऱ्यांनी काळजी करायचं कारण नाही. येत्या आठ दिवसाच्या आत म्हणजे ज्यांना अतिवृष्टीचं अनुदान जमा झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना दोन ते तीन दिवसामध्ये लगेच हे पैसे जमा होणार आहेत. धन्यवाद.